राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या शेतकऱ्यांसंदर्भातील विधानानंतर त्यांच्यावर सगळ्या स्तरातून टीकेची झोड उठवली जाते. हल्ली भिकारी देखील एक रुपया घेत नाहीत, मात्र आम्ही एक रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा काढून देतो, या विधानावर शिवसेनेच्या नेत्या जयश्री शेळके यांनी असली विधानं करणाऱ्या भिकारड्या कृषी मंत्र्यांचा निषेध केला. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी देखील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानाचा समाचार घेतला. शेतकऱ्यांना त्यांच्या पीकमालाला हमीभाव देणं अपेक्षित असताना जबाबदार व्यक्तींनी नसली म्हणजे भलती सलती वक्तव्य करू नयेत अशा भावना व्यक्त होत आहेत.
मंत्री अशा प्रकारचे आपले अकलेचे तारे तोडत असतील तर ती अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. शेतकऱ्यांकडून एक एक रुपया जमा करणाऱ्या भिकारड्या राज्य सरकारने, कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा पीक विमा सुद्धा मिळवून दिला नाही, ही खरी म्हणजे वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांकडून घेतलेल्या एक एक रुपयांवर करोडो कोटी रुपयांचे घोटाळे करणाऱ्या या भिकारड्या राज्य सरकारचा आणि असल्या निर्लज्ज कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध.
क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च प्रत्यक्ष बांधावरचा सात साडेसात हजार रुपये आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार जर भावही देत नाही आणि मदतही करण्याच्या मूडमध्ये सरकार नसेल आणि उलट अशी वक्तव्य येत असतील तर यामध्ये शेतकऱ्यांचं मनोबल खचेल. सरकारमधल्या मंत्र्यांची वक्तव्य ही शेतकऱ्यांना उभारी देणारी, शेतकऱ्यांना मानसिकदृष्ट्या उभं करणारी आणि सर्वार्थाने उभं करणारी वक्तव्य जबाबदार मंत्र्यांकडून झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
मुलुख.